कोरा झालाच पाहिजे.
मी रोहिणी शेळके, सावखेडा बुद्रुक. ह्या अतिवृष्टीमुळे आम्ही नाही म्हणत की तुम्ही सरकारमुळे ही अतिवृष्टी झाली, हा तर निसर्गाचा नियमच आहे अतिवृष्टी होण्याचा. अतिवृष्टी होण्याचा या सरकारला निवडून कोणी दिलं, कोणाकरता दिलं? शेतकऱ्यांच्यासाठीच ना. यांच्या घरामध्ये जी साखर आहे ती कोणाची? ती शेतकऱ्याचीच आहे ना. ते खाता काय दररोज पोळी भाकरी चपातीच खात असेल ना, ती कोण पिकवतं? एक शेतकरीच ना. मग त्यांच्या मदतीला का धावत नाही? यांच्या पेमेंट किती, पंतप्रधानची पेमेंट किती, मुख्यमंत्र्याची पेमेंट किती? नका घेऊ ना 2 महिन्याची पेमेंट, द्या ना या शेतकऱ्यासाठी, का नाही देऊ शकत? अरे पुढं दिवाळी आली, दसरा आली, ह्या मोठ्या मोठ्या लोकांनी गाड्या दसऱ्याला गाड्या घेतल्या, दुकानाचं स्वागत केलं, हे केलं ते केलं. एक शेतकरी त्याच्या गाई जनावरे वाहून जात आहे, तो त्याच्या आठवणीत रडतोय ना. मग हा सरकार कोणी निवडून दिला? या शेतकरीनच ना. मला तरी वाटत आहे ज्यांची ज्यांची अतिवृष्टी झाली तेच शेतकरी इथं हजर आहे, बाकीचे काय करत? एक दिवस आपण या लोकांसाठी नाही देऊ शकत का? तो मंगेश दादा साबळे ते पण एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे ना. तो का परंपरा त्याच्या आजोबा पंजोबापासून सरपंच आहे का? नाही ना. पण तो कोणासाठी लढतोय? 6वा दिवस आहे, अन्नाचा तुकडा नाही. काल पाणी घेतलं ते कशामुळे? रक्ताची उलटी, रक्त नाकातून वाहत आहे. तो पण एक शेतकरीच आहे ना. त्याला माय बहीण त्याला पण आहे ना. त्याचा दसरा कुठे साजरा झाला? आपण पुरणपोळी खाल्ली, त्यांना काय खाल्लं दसऱ्याला? तो कोण आहे? तो एका शेतकऱ्यासाठीच लढत आहे ना. मग आपण सगळ्यांनी त्याला पाठिंबा द्यायला पाहिजे ना. यांच्या अरे नका घेऊ पेमेंट, द्या या शेतकऱ्यांसाठी. अरे त्यांच्या मुलीचं लग्न, दिवाळी झाली की लग्न सराई चालू होते, मुलीचं लग्न, मुलाचं शिक्षण करा ना. आमच्या मंगेश राहुल साबळेंचं म्हणणं आहे की त्याच्या शिक्षणाची फीस माफ करा. अरे करा ना, एक वर्ष नाही घेतली पेमेंट तर काय होणार? तुमच्या एखाद्या मुलाची त्यांची थार, ही गाडी ती गाडी नका पेट्रोल डिझेल टाकू आणि लावा ना कोपऱ्यांना, शेतकऱ्यांच्या मुलांना द्या ना तितके. त्यांच्या मुलीचं लग्न करायचंय, तो काय करणार? लग्न नाही झालं तिकूनही लोक नाव ठेवतात, लग्न करायचं तिकूनही मोठं स्थळ पाहायचं, पैसे भर भक्कम पाहिजे. मग का या शेतकऱ्याने आम्ही म्हणतो का की हे सरकारमुळे झालं? अरे हा निसर्गाचा नियम आहे, कधी होईल कधी नाही होणार. किती हजारो शेतकऱ्यांचं नुकसान झालं, किती नुकसान झालं शेतकऱ्यांचं, तरी पण ते का नाही धावत? आले का? झाला 6वा दिवस आला का एखादी शासनाचा प्रशासनाला तर कळ नाही. कलेक्टर साहेब पळून गेले का? आम्ही काय म्हणतोय, आमच्या फक्त मागण्या 18च मागण्या आहे हो, जास्त नाही, फक्त 18. आम्ही काही 1000-1200 मागण्या नाही केल्या ना. 18 मागण्या पूर्ण करण्यासाठी कशाला त्रास?
अरे ते लेकरू बा, त्याला बी बायको आहे ना सांग मांग, त्याला बी प्रपंच आहे ना. मग कशासाठी? नका घेऊ पेमेंट, नका घेऊ काही. एका शेतकऱ्याच्या मुला मुलींचं शिक्षण मोफत करा, त्यांना हॉस्टेल उपलब्ध करा. हा जातीचा नाही की आम्ही म्हणत नाही की मराठ्याच्याच वावरात नुकसान झालं, महार मग मुसलमान सगळ्यांच्या वावरात नुकसान झालं, सगळ्यांना हजार व्हायला हवं ना. हा? कशासाठी तो लढतोय? हा आपल्यासाठी. मी पण एक शेतकऱ्याचीच मुलगी आहे ना, मला पण आहे समोर दिवाळी येत आहे, दिवाळीला बहिणीला साडी चोळी घ्यायची ना, सगळं काही काय करायचंय ना, मग करा ना ओला दुष्काळ. मग काय तर पंतप्रधान म्हणता ओला दुष्काळ आजपर्यंत झाला नाही आणि आताही होत नाही. अरे तू तुही पेमेंट नको घेऊ ना, काय होतं कर ना, खर्च कमी थोडे कर ना. मग कशासाठी? अरे हा शेतकरी, त्याच्यापासून पिकणारी साखर आहे, सगळं काही आपल्या घरामध्ये त्याचंच पिकणार आहे ना, तेच खाता ना तुम्ही. मला तरी वाटतं यांना ओला दुष्काळ नाही जाहीर केला तर आपणही आपले माल सगळे बंदिस्त घरात पडू द्यायचे आणि आपण आपलेच खायचे, विकायचे नाही. मला तरी असं वाटतं सगळ्यांना असं करा. आणि त्यांनी ह्या 1-2 दिवसामध्ये जर मान्य केलं नाही तर आपणही आपले रुमणे उचलून दाखवून द्यायचं, महाराष्ट्र पूर्ण पेटवायचं, जे होईल तोडफोड जे काही करता येईल तेही करायचं, पण महाराष्ट्र पेटवून द्यायला आपली दाखवूनच द्यायचे की हा एक शेतकरी काय करू शकतो आणि किती करणार. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय.
पण मंगेश दादा साबळे हे भाऊ आमच्या शेतात आले, इथपर्यंत पाण्यातून चढून वर गेले आणि ते पाण्यातून येऊन वर बघितलं त्यांनी की काय म्हणजे काय नुकसान झाली. पण हे बाकीचे आमदार खासदार सगळे येऊन गेले ना, त्यांनी नुसतं रोडवरून बघितलं आणि काहीच करू शकले नाही, ते काहीच नाही. म्हणजे मंगेश दादा साबळे यांनी बघितलं आमची नुकसान काय आहे, दसरा दिवाळी कसा करणार याची सुद्धा आम्हाला असं पुढची हे झाली म्हणजे काय करा असं हे समजत नाहीये. आमच्या मुलांचं शिक्षण कसं करा, काय कसं करा, एवढे बोलून मी दोन शब्द थांबवते. जय जवान जय किसान.
की खबरदार, कारण गेल्या 70 वर्षामध्ये शासन कोणी असो हे कशा पद्धतीने गावगाड्यामध्ये न्याय करतात आणि कशा पद्धतीने आपण लाखोंच्या संख्येनं असताना सुद्धा कशासाठी जमलो आहोत हे आपल्याला सर्वांना माहित आहे. गेल्या 6 दिवसापासून आपले मोठे बंधू आणि महाराष्ट्रातील आदर्श सरपंच मंगेश भाऊ साबळे हे आपल्या विविध मागण्या घेऊन उपोषणाला बसले. अरे क्षणाच्या स्वप्न हे क्षणात होत्याचं नव्हतं झालं, पण हे गिधाडेच्या कातडीचं सरकार यांना कधीतरी आपल्या भावना कळणार आहे का? आजी माजी लोकप्रतिनिधी असतील ते आजपर्यंत इथं आले का? मला विचारत आहे तुम्हाला सर्वांना, आपला भाऊ त्या ठिकाणी बसलाय, आमच्या भावाला काही व्हायच्या अगोदर या गोष्टीचा तुम्ही अवलंबून करा, नसता वणवा पेटायला वेळ लागणार नाहीये. मी या ठिकाणी जबाबदारीनं सांगतो, गाव खेड्यातील सर्व शेतकरी पुत्रांना विनंती आहे की यांना प्रस्थापितांना आपल्याला जर निस्थापित करायचं आहे तर विस्थापितांच्या पुराणात समोर यायला पाहिजे.
कारण या राज्याचा मुख्यमंत्री लबाड आहे. 2013 पूर्वी त्यांनी या महाराष्ट्रामध्ये जागर दिंडी गाडी 500
नांदेडवरून आलेले आपले शेतकरी सहकारी रणजितजी देसाई आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
जय जवान. अरे मंगेश दादा साबळे साहेब, तुम आगे बढ़ो. सिल्लोडच्या पवित्र भूमीमधून गेल्या 6 दिवसापासून या गावगाड्यातील शेतकऱ्यांची, त्याच्या परिवाराची उन्नती व्हावी, आमच्या गावगाड्यातील शेतकऱ्यांनी आत्महत्या होऊ नये, आमच्या शेतकऱ्यांच्या लेकरं त्यांना शिक्षण चांगलं घेता यावं याकरिता आपल्या जीवाची बाजी लावून या सिल्लोडवासियांच्या सहकार्यानं आमचे तरुण बांधव मंगेश भैया साबळे या ठिकाणी आमरण उपोषण करतात. मला मुद्दाम सांगितलं.